संत बाळूमामा विजय ग्रंथ अध्याय 9 पाहणार आहोत. तर सर्व भाविक श्रोते, भाविक भक्तांनी या ठिकाणी सर्वांचा आपण आशीर्वाद घेतो आणि बाळूमामा विजय ग्रंथ विबद्ध असा ग्रंथ वाचण्यास सुरुवात करतो. तरी सर्वांनी या ठिकाणी ध्यान लावून अध्याय 9 पाहायचा आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. आदि नमो गजानना त्या गौरी हरनंदना, जेने चरित्र गायना स्फूर्ती मिळे. ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाशे, जय गुणत्रांचा वाशे सुटो पाये. ज्योतिबावाडी रत्नागिरी जगदंबा माता कोल्हापुरी, विठोबा माझा पंढरपुरी नमो आता. बालमुकुंद मुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनामी, नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी हो. छत्रपतींची भवानी तलवार दिली परजोनी, जगतो हिंदू म्हणून अभिमानाने. भरतखंड जंबूदीप माझे लक्षतीर्थांचे दीप, उजळती जाती पाप ताप पाहू तया ते. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिदामी, प्रतिभावानती संयमी असो द्यावी. आणि बाळूमामा सोय एशी तरी सोय, चरित्र गायना होय मज मुडासी. अध्याय 9. श्री गणेशाय नमः. श्री बाळूमामाय नमः. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. जय बाळूमामा, जय श्रीराम. एकदा मेतके रामा वृक्षातळी बसले मामा, सामोरी संत समागमा कित्येक भक्त. बोलणी रंगता नाना चंडनाग काढूनी फणा, दिसू लागला जना मामांचे मागी. काही तरी बाळूमामा शांत घडीभरी निवांत, परी नागा मारू जेव्हा जात निवारिती. कृपा दृष्टीची नवलाई म्हणती नागराज तू जाई, दर्शने तृप्त तोही सेवेची निगे. मग भर उन्हाचे वेळे सारेची ते ते विसावले, कल्याण बोलणी रंगले वृक्षाखाली. मग ताक आणले कोणी तीन तांबे भरोनी, ठेवले मामांचे चरणी तृष्णे लागी. तांबे तरी तीन पिणारे 60 जण, ते वाटी कैसा कवन पंक्ती माझी. ते मामा जे जाणती सोयेची ताका वाटती, सकला देऊनी वरती अर्धे उरले. तैसाची भंडारा जे बरे सहस्र भोजनी अन्न उरे, जणू अन्नपूर्णा से लागी. पुढती फाल्गुन वद्य एकादशी मेतके मेंढाऱ्याची मिराशी, कीर्तनातिकाशी मंडळी ती. ते हरिभक्ती परायण पटन कुडूचे गोंधळी नारायण, कीर्तन शिरोमणीपण ज्यासी असे. मामा म्हणती कीर्तन त्यांचे ऐकू सारे जन, करा तया ते पाचारण जयराम हाती. पट्टण कुडी धाडले मुळ गोंधळी पुसी कैसे वेळ, मत्सर ईर्षेचा गोंधळ साईत असे तो.
नारायण भाविका आवडे ते वैर्या ते नावडे मत्सरे मने तडपडे गाता लागी. तया पेई दिला शेंदूर गेला आवाजाचा नूर कष्टे उमटे सुर बोलावयासे. मग कैसे करी कीर्तन आसवे गान लाभे. तया जयराम म्हणे सदावंत नारायणा न करी खंत तुझ मामा जैसा संत कृपावंत. मग होय तैसे हो धरून ऐसा बाहो कीर्तनी नारायणराव उभा राही. ते भंडारा लावला भाळी तो अंगावरी पडता खाली झटको पाय गोंधळी पाती मामा. मग मामा सवेची उठले डोईवर भंडाऱ्याचे पातेले ओतता गोंधळी गोंधळे परी ते साहे. कीर्तन करो लागे प्रेमे बसला स्वर तो लागे गुमे तांबडे फुटे तो हरिनामे घालविला चालविला घोष. गोंधळी सद्गद गहिवरे मने मामांचे नियमितरे निमे कीर्तनाला रंग भरे मामांद्वारे. नववा अध्याय पूर्ण. जेने अविद्या होई चूर्ण अज्ञानाचा गैरावरण फिका होई. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले. तर नववा अध्याय ओवी रूपातला आपण मराठीमध्ये या ठिकाणी वाचून दाखवणार आहोत. श्री गणेशाय नमः. बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा, जय श्रीराम, हर हर महादेव शंभो शिव शिव शंकर, जय बाळूमामा. मेतके गावातल्या शिवारातील एका झाडाच्या शीतल छायेत मामा बसले होते. त्यांच्या दर्शनासाठी आलेला भक्तगण संत बाळूमामांच्या समोर बसला होता. विविध विषयांची बोलणी गप्पा रंगत आल्या होत्या. एवढ्यात मामांच्या मागे फणा काढलेला एक प्रचित्त होते. नागाला मारायला धावणाऱ्यांना त्यांनी परावृत्त केलं. नागराजा व बाळूमामा यांची परस्पर अशी दृष्टभेट झाली. नागराजाला मामा म्हणाले, नागराज तुम्ही आता निघावं. मामांची कृपादृष्टी आणि दर्शनाने तृप्त झाले तो नागराज संतगतीने निघून गेला. भर उन्हात झाडाच्या शीतल सावलीत विश्रांती घेता घेता कल्याणाच्या हिताच्या गप्पा गोष्टी सर्वजण रममाण झाले. कोणा एका भक्ताने ताणलेल्यांसाठी पिण्यासाठी ताकाने भरलेले तीन तांबे मामांच्या समोर आणून ठेवलं. ताकाचे तीन तांबे पंक्तीत पिणारे 60 जण, त्यामुळे तरी ताक वाटायला कोणी धावेना. अंतर्ज्ञानी मामांनी जाणले, ते स्वतःच ताक वाटू लागले. तेव्हा सर्वांना देऊनही अर्धे ताक शिल्लकच राहिले. असेच भंडाऱ्याच्या महाप्रसादाच्या वेळी घडत असे. मामांच्या सेवेसाठी जणू अन्नपूर्णा अवतरून हजारो लोकांना प्रसाद घेऊनही शेवटी अन्नपदार्थ शिल्लकच राहत असत. फाल्गुन वद्य एकादशीला मेतके ते भंडारा उत्सव होता. यावेळी कीर्तनासाठी नानावलेली मंडळी आलेली होती. तेव्हा मामा जयराम पाटलांना म्हणाले, हरिभक्ती परायण कीर्तन शिरोमणी पट्टणकुडीचा नारायण गोंधळी यांना बोलावून आणा, आपण त्यांचेच कीर्तन ऐकूया. पट्टणकुडीत जाऊन पाटलांनी नारायण गोंधळी यांना मामांचा निरोप सांगितला. गोंधळी म्हणाले, कसा प्रसंग आला बघा, कारण इतरांच्या मत्सर ईर्ष्येचा परिणाम सहन करत होता, भोगत होता तो.
हेवा करत असत. त्यामुळे त्यांनी त्याला न कळत शेंदूर पाजला आणि त्याचा आवाज बसला. साधे बोलताही शब्द उमटेना, तेथे सूर कुठला उमटणार? अशा परिस्थितीत तो कीर्तन कसे करणार? कीर्तनाविन हे आले की मरण, असे वाटून नारायण रडू लागला आणि म्हणाला, बाळूमामासारख्या संतांनी मला कीर्तनाचे आमंत्रण दिले आहे, पण मज करंट्याला त्याचा लाभ घेता येणार नाही. तेव्हा श्रद्धावंत जयराम पाटील म्हणाले, नारायणा, दुःख करू नकोस. मामासारख्या संतांची तुझ्यावर कृपा आहे, लोभ आहे. मग उभयंता मेतक्यास आले. जसे व्हायचे तसे होऊ दे असा भाव धरून नारायण कीर्तनाला उभा राहिला. नारायणाच्या कपाळी एकाने भंडार लावताना थोडा अंगावर पडला. तो भंडारा नारायण झटकतोय हे मामांनी पाहिले. मग मामा स्वतःच उठले, भंडाऱ्याने भरलेले पातेले घेतले व ते नारायणाच्या डोकीवर ओतले. गोंधळी गोंधळून गेला, पण तो भंडारा न झटकता तसाच राहू दिला. अत्यंत प्रेमाने तो कीर्तन करू लागला. कंठाबाहेर न येणारा स्वर हळूहळू घुमू लागला. त्यानं कीर्तनात श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून ठेवलं होतं. पूर्व दिशेने तांबडी शाल पांघरली, तोवर हरिनामाचा घोष चालूच होता. कीर्तन संपले. गोंधळी घैवरला. सद्गदित कंठाने तो म्हणाला, कीर्तन माझा प्राण, कामधेनू बाळूमामांच्या कृपेने माझा गेलेला स्वर पुन्हा परत मिळाला, त्यामुळे माझा पुनर्जन्म झाला. त्यानंतर प्रत्येक भंडाऱ्याच्या वेळी तो कीर्तनात रंगात रंगून जात असे. संतांच्या कृपादृष्टी पुढे दुष्टांचे काहीच चालत नाही, असे श्रद्धावंत वाढवणारा व अज्ञान घालणारा असा हा नववा अध्याय पूर्ण झाला. गेलेला आवाज पुन्हा मिळाला. या अध्यायातून शिकाय भेटलेले, मत्सर लोकांनी, दुष्ट लोकांनी शेंदूर पाजला होता, परंतु बाळूमामाच्या आशीर्वादाने भंडाराच्या प्रतापामुळे गेलेला आवाज पुन्हा फुटू लागला, पुन्हा स्वर उमटू लागला, सात स्वर त्या ठिकाणी घुमू लागले. अशी भव्य दिव्य दृष्टी देणारा आणि भक्तांचा गेलेला आवाज आणणारा सद्गुरु संत बाळूमामांचा अध्याय नववा पूर्ण झाला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं, आलसीनाथाच्या नावाने चांगभले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभले, मृगबाईच्या नावाने चांगभले, माकादेवीच्या नावाने चांगभले, मेंढी माऊलीच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत बाळूमामा महाराज की जय, मुळे महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, हर हर महादेव शंभो शिवशंकर, जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भले, बोला चांग भले, जय बाळूमामा.